भारतातील प्रमुख आदिवासी जमाती. तर बघा, राज्य आणि जमाती. आसाम राज्यामध्ये कोणत्या जमाती आहेत? गारो, खाशी, जैतिया, धुनिया आणि मिकीर ह्या आदिवासी जमाती आसाम राज्यात आहेत. भिल्ल ही जमात गुजरात राज्यातील आहे. गोंड, मुंडा, कोरबा, संताळ आणि कुरुख हे जमात झारखंड राज्यातील आहे. चकमा, लुसाई ह्या जमाती त्रिपुरा राज्यातील आहे. धुतिया ही जमात उत्तरांचल म्हणजे उत्तराखंडमध्ये आहे आता उत्तरांचल भुतिया जमात. त्यानंतर मोपला आणि उरली ही आदिवासी जमात केरळ राज्यातील आहे. कोलबा, भिल्ल, मुरिया, कोलबा, कोरबा, भिल्ल, मुरिया, बैग आणि उराब ही छत छत्तीसगड राज्यातील आदिवासी जमात आहे. गारो, खासी, ग सॉरी नागा, खासी, गारो, आओ आओ आणि अगामी ही आदिवासी जमात नागालँडमधील आहेत. कोडम आणि चेंचू ही आदिवासी जमात आंध्र प्रदेश राज्यात आहेत. संताल आणि ओराण ह्या आदिवासी जमाती पश्चिम बंगालमधील आहेत. भिल्ल, गोंड आणि वारली ह्या जमाती महाराष्ट्रामधील आहेत. गारो, खाशी आणि जैतिया ह्या आदिवासी जमाती मेघालयामध्ये आहेत. चेपचा ही जमात सिक्कीममधील आहे. तोडा, कोटा आणि बदगा ह्या जमाती तामिळनाडूमधील आहेत. ह्या महत्त्वपूर्ण आदिवासी जमाती आणि राज्ये दिलेले आहेत, कारण एम पी एस सी किंवा सरळ सेवेमध्ये आदिवासी जमाती आणि राज्य यावर एकतरी प्रश्न असतो, म्हणून हे घेतले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.